कन्या राशी विश्वासघात, मानसिक वेदना आणि मोचन, शुद्धीकरणाचा प्रवास. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. कधीकधी जीवनात असं काही घडतं जे आपल्या मनाला झंझावातासारखं हादरवून टाकतं आणि विशेषतः जेव्हा त्या झंझावातामागे असतो विश्वासघात, तेव्हा त्याची खोली मनाच्या तळाशी पोहोचते. तिथे जिथे शब्द पोहोचू शकत नाहीत, फक्त वेदना दाटून राहतात. कन्या राशी हे जन्मतःच शांत, संयमी, विवेकी आणि इतरांसाठी जगणारी राशी असते. तिच्या मनात सगळ्यांसाठी काळजी असते. तिचा स्वभाव अचूकतेचा आणि जबाबदारीचा असतो. ती प्रेम देते, शुद्ध आणि निस्वार्थ भावनेने. पण नियतीला तिच्या या निरागसतेचीच परीक्षा घ्यायची असते. जेव्हा विश्वासघात होतो, तो तिच्या शरीराला नाही तर आत्म्यालाच जखम करतो. जेव्हा तीच माणसं पाठ फिरवतात जी तिच्या आयुष्याचा आधार होती, तेव्हा ती स्वतःच्या अस्तित्वावरच शंका घेऊ लागते. मी इतकं योग्य केलं तरी का? हाच प्रश्न तिच्या अंतर्मनात सतत घोळतो. पण ज्यांचं आयुष्य अंधारातून जातं त्यांनाच प्रकाश सापडतो. कन्या राशीच्या वेदनांचा, तिच्या अश्रूंचा, तिच्या अपमानाचा एक दिव्य अर्थ असतो. ही वेदना म्हणजे फक्त एक शिक्षा नव्हे, ती आहे एक शुद्धीकरण, आत्म्याचे नव्याने जन्म घेण्याची प्रक्रिया. या लेखात आपण पाहणार आहोत कन्या राशीचा हा गूढ प्रवास, विश्वासघाताच्या जळत्या क्षणांपासून, मानसिक अशांतीच्या गर्द तळ्यांमधून आणि अखेर त्या मोचनाच्या पवित्र दरवाजापर्यंत, जिथे तिचा आत्मा तेजाने उजळतो. 1. कन्या राशीचा मूळ स्वभाव, ज्यामुळे ती फसते. कन्या राशीच्या व्यक्ती जन्मतःच अत्यंत विश्लेषणशील, शिस्तप्रिय आणि कर्तव्यनिष्ठ असतात. त्या बाहेरून कठोर वाटू शकतात, पण आत्म त्यांचं हृदय अत्यंत नाजूक असतं. हेच खरं त्यांचे गुपित. त्यांना परिपूर्णता हवी असते, नात्यांमध्ये, कामामध्ये, जगण्याच्या प्रत्येक पैलूमध्ये. त्या नात्यांना जबाबदारीने सांभाळतात, भावनांना शिस्त लावतात आणि इतरांच्या चुका माफ करून पुढे जाण्याचा प्रयत्न करतात. पण एक त्रासदायक गोष्ट आहे. कन्या राशीला अपूर्णतेची भीती असते आणि म्हणूनच त्या अनेकदा अशा लोकांवर विश्वास ठेवतात जे खरोखर त्यांच्या योग्यतेचे नसतात. त्यांचा संयम, सहनशीलता आणि सर्वांसाठी चांगलं करायचं हा स्वभावच त्यांच्या फसवणुकीचं कारण बनतो. अनेकदा त्यांचा साधेपणा आणि आत्मिक शुद्धता लोक गैरसमजतात आणि तेच लोक त्यांना अंतर्बाह्य ओरबाडून टाकतात. 2. विश्वासघात, कन्या राशीच्या हृदयावरचा खोल घाव.
विश्वासघात म्हणजे फक्त एक माणूस पाठ फिरवणं नाही, तर ते असतं त्या व्यक्तीवर ठेवलेल्या श्रद्धेचा मृत्यू. कन्या राशीचं आयुष्य जेव्हा एका विशिष्ट नात्यावर आधारलेलं असतं, मग ते प्रेमाचं असो, मैत्रीचं असो किंवा कुटुंबाचं असो, तेव्हा त्यांच्यासाठी तो नाताच त्यांच्या जगण्याचा अर्थ बनतो. पण जेव्हा तोच आधार फसवतो, तेव्हा ती व्यक्ती मनाने कोसळते. शरीर जिवंत असतं, पण आत्मा ओरडतो. शब्द हरवतात. फक्त का या प्रश्नाचं प्रतिध्वनी मनभर घुमतं. कन्या राशी स्वतःला स्वतःच दोष देऊ लागते. मी चुकीची होते का? तिचं मन जे इतकं काळजीवाहू आणि स्पष्ट असतं, ते आता एक गोंधळलेलं नितांत दुःखी जंगल होतं. 3. मानसिक वेदना, जेव्हा शब्द संपतात आणि अश्रू उरतात. या टप्प्यावर कन्या राशी बाहेरून शांत दिसते, पण तिच्या मनात एक प्रलय सुरू असतो. ती कोणालाही काही सांगत नाही, कोणाकडे मदतीसाठी हात पुढे करत नाही. तिचं दुःख अंतर्मनात साचतं दररोज. या मानसिक वेदनांमध्ये ती रात्री अचानक उठते, अस्वस्थतेने श्वास घेते. एकटेपणाची तीव्रता हळूहळू तिचं अस्तित्व गिळते. तिचा आत्मविश्वास गळून जातो आणि तिचा चेहरा स्वतःलाच ओळखू येत नाही. ही अवस्था म्हणजे अदृश्य अश्रूंचा सागर, जिथे स्वतःलाही कळत नाही की अजून किती सहन करायचं आहे. ती रडते, पण आवाज कुठेच जात नाही. ती मनाशी संवाद करते, पण उत्तर काहीच मिळत नाही. 4. शुद्धीकरणाची सुरुवात. वेदना म्हणजेच तपस्या. एक वेळ अशी येते जेव्हा तिच्या वेदना इतक्या गहिऱ्या होतात की त्या एका साधनेसारख्या वाटू लागतात. मग कन्या राशी स्वतःला न्याहाळायला लागते. मी कोण आहे? माझं अस्तित्व काय? ती स्वतःकडे वळते. तिच्या अंतरंगात एक प्रकाश किरण पसरायला लागतो. शुद्धीकरणाच्या या प्रक्रियेत ती जुन्या आठवणींना समजून घेत असते. ती चुकांमधून आत्मज्ञान उगम पावत असतं. ती माफ करत असते, स्वतःलाही आणि इतरांनाही. या टप्प्यावर तिच्या वेदना हळूहळू तपस्येचं रूप घेतात. तिच्या अश्रूंमध्ये आता अर्थ असतो. तिचं मौन आता ध्यानातलं मौन असतं. ती आता हरलेली नाही, ती एक नवीन अध्याय लिहिण्याच्या तयारीत असते. 5. मोचन, नव्या कन्येचा जन्म. एक दिवस, एक क्षण, एक अंतर्मुख अनुभव आणि सगळं बदलतं. ती कन्या जी एकेकाळी ओरडत होती, आतून कोसळलेली होती, ती आता हसते, पण त्या हास्यामागे असतो जाणीवेचा सागर. मोचन म्हणजे काय? ती आता नात्यांमागे धावत नाही, ती स्वतःची असते. ती आता सहन करते, पण झुकत नाही. ती आता माफ करते, पण विसरत नाही. तिचा आत्मा आता दिव्य झालेला असतो, काळ्या राखेतून उगम पावलेल्या फिनिक्स पक्षासारखा. ती आता कोणाच्या आधारावर जगत नाही, ती स्वतःचं तेज बनते.
कन्या राशीचा पूर्ण प्रवास म्हणजे एका आत्म्याचा अंधारातून प्रकाशाकडे झालेल्या योजनेचा भाग असतो. तिला जी विश्वासघाताची तलवार भोसकली गेली होती, ती फक्त एक शिक्षा नव्हती, ती होती आत्म्याच्या विकासासाठी दिलेली एक अनिवार्य प्रक्रिया. ती वेदना, ती तडफड, तो मानसिक संघर्ष हे सर्व तिच्या आध्यात्मिक उन्नतीसाठी अत्यावश्यक होते. कारण काही आत्म्यांना त्यांच्या प्रामाणिकपणामुळेच नियती अधिक कठीण धडे शिकवते, कारण त्यांच्यात त्या धड्यांना स्वीकारण्याची क्षमता असते. कन्या राशी फसवली जाते, पण ती कायमची बळी राहत नाही. ती त्या फसवणुकीतून शिकते, घडते आणि पुढे जाते शांततेच्या नव्या पायवाटांनी. तिच्या अश्रूंमध्ये असतो पवित्रतेचा अर्थ आणि तिच्या मौलात दडलेलं असतं ज्ञानाचं तेज. जेव्हा ती सगळं काही गमावते, तेव्हा ती स्वतःला शोधते. जेव्हा तिला कोणी उरलेलं नसतं, तेव्हाच तिला आपल्या आत्म्याशी खरी ओळख होते. आणि जेव्हा ती पुन्हा उभी राहते, तेव्हा ती फक्त कन्या राशी नसते, ती एक शुद्ध, प्रकाशमान, बुद्धिमान आत्मा बनलेली असते. या मोचनाच्या प्रवासात ती इतरांना माफ करते, पण स्वतःला विसरत नाही. ती पुढे जाते, पण ती गेलेले दिवस विसरत नाही, कारण तिच्या प्रत्येक वेदनेनेच ती आत्मशक्तीचं रूप घेतलेलं असतं. अंतिम सत्य, कन्या राशीचा हा प्रवास इतरांसाठी एक उदाहरण ठरतो की विश्वासघाताने संपत नाही काही, उलट तिथूनच सुरू होते खरी जागृती. की वेदना म्हणजे दैवी संकेत, जे आपल्याला एका उच्च स्वरूपाच्या प्रकाशाकडे नेतात. आणि मोचन हे बाहेरून येत नाही, ते आपल्या अंतरात्म्यातच जन्म घेतं. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.